उद्धव ठाकरेंवरती आरोप केलेले आहेत.
दोन टप्प्यातले निवडणूक पार पडली, दोन टप्प्यांचं मतदान झालं. दोन टप्प्यांच्या मतदानानंतर जी राजकीय निरीक्षणं नोंदवली जात आहे आणि उद्या सात तारखेला होऊ घातलेलं मतदान या दरम्यानची जी राजकीय निरीक्षणं आहेत विश्लेषकांची, ती स्पष्टपणे भाजपाच्या विरोधातली आहे. जनमताचा कौल हा कम्प्लिटली भाजप आणि महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. लोकांना तोडाफोडीचं राजकारण अजिबात आवडलेलं नाहीये. अशा वेळेला जे संपूर्ण Maharashtra चं गुडविल आहे ते आज घडीला आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब यांच्या पाठीशी आहे. शिंदे साहेबांचं जे हे स्टेटमेंट आहे की पंचवीस लोक फोडणे वगैरे, हे स्टेटमेंट म्हणजे ते गुडविल शेअर करण्याचा आणि निष्ठत चाललेल्या निवडणुका पुन्हा कव्हर करता येतील का हा सांगण्याचा प्रयत्न आहे. मला साधा साधा प्रश्न पडतोय की हे तेच मुख्यमंत्री शिंदेजी आहेत जे मुख्यमंत्री झाल्यानंतर अभिनंदनाच्या ठरावाला बोलत असताना सभागृहाच्या पटलावर म्हणाले होते की मला हे सगळी कलाकारी जमली नसती, फोडाफोडीची कलाकारी जमली नसती जर देवेंद्रजींसारखा कलाकार माझ्यासोबत नसता तर. मग तेव्हा त्यांना हे सुचलं नाही का सांगायचं? आत्ता का बरं सुचतंय निवडणुकीच्या मुद्द्यावर? याचा स्पष्ट अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनाही पराभव स्पष्टपणे समोर दिसतोय. नो डाऊट आम्ही तेरा प्लस असू, पण मी अधिकच सांगते माध्यमांच्या समोर, ॲडव्हान्स्ड सांगते, आम्ही तेरा प्लस असणारच आहोत. पण आम्ही आज घडीला आमच्याकडे आत्ता किती खासदार आहेत बरं? तर एकला दोन खासदार किंवा तीन खासदार. आम्ही चार जरी निवडून आलो ना तरी आम्ही जिंकलेलो असू, पण त्यांना त्यांच्याकडे असणाऱ्या तेरा प्लस एक चौदा करावे लागतील तर ते जिंकले म्हणता येतील. पण माझी खात्री आहे ते झिरोवर असतील आणि ते झिरोवर आहेत म्हणूनच ते बिथरल्यासारखे वागत आहेत, रोज नवे स्टेटमेंट देत आहेत. मोदीजींची, फडणवीसांची आणि एकनाथ शिंदेची एकूण स्टेटमेंटची जंत्री एकत्र केली तर येड्याचा बाजार आणि पेड्यांचा पाऊस असा तो कार्यक्रम आहे.
दिघे यांचा आरोप म्हणतात.
देवा, काय म्हणजे आता याच्यावर काय बोलायचं बरं? जे नरेश म्हस्के एकनाथ शिंदेंवरच वैतागून काँग्रेसच्या वाटेने चाललेले होते त्या नरेश म्हस्केला राजन विचारेंनी पकडून आणला, एका हॉटेलवर बसवून त्याला समजावून सांगितलं आणि थांब बाबा तुला शिवसेनेत म्हटलं. हा माणूस हा कोणत्या अँगलने आणि कसा, म्हणजे मला कळत नाही बाबा, तुम्ही समजावून सांगा की कोणत्या अँगलने हा माणूस दिघेंचा वारसदार वगैरे होऊ शकतो. ज्या राजन विचारेंनी एका शब्दावर, धर्मवीर आनंद दिघेंच्या एका शब्दावर सहज हसत हसत खुर्ची सोडली, त्या माणसाच्या आता बोलू नये, जाऊ दे.
मॅडम.
<laughs>
काय वाटतं?
मी तुम्हाला सांगू का, मी पंधरा एक महिना आधी पण म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं, राजन विचारे साहेबांच्या विरोधात दस्तूर खुद्द मोदींनी जरी फॉर्म भरला तरी तिथला विजय हा राजन विचारेंचाच निश्चित आहे, इतकी आम्हाला खात्री आहे.
मॅडम, काल
विकृत लोक आहे. इतकी विकृत मानसिकता, इतकी गलिच्छ मानसिकता कशी असू शकते? आदरणीय पवार साहेबांची तब्येत रात्रीपासून खालावलेली आहे. त्यांच्या अंगात प्रचंड ताप आहे. काल एबीपी माझाचा माझा कट्टा बारामतीत होणार होता, पण त्यांची एकूण तब्येत बघता तो कट्टासुद्धा रद्द झाला. काल त्यांना नीटसं बोलणं झेपत नव्हतं. अशा परिस्थितीत काल त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं गेलं. आणि या सिनरिओमध्ये जर कोणी इतक्या विकृत गोष्टी करत असेल, विशेष म्हणजे ते लोक ज्यांना पवार साहेबांनी ओळख दिली, मोठं केलं, त्यांची तेवढी हैसियत तयार केली, अशा लोकांकडून जर हे केलं जात असेल तर हा निव्वळ आणि निव्वळ अमानवी राक्षसीपणा आहे.
ताई, आल्या
मी म्हटलं ना, आता कसं आहे माहितीये का, कपोलकल्पित आता मी रचू शकते ना. मला सांगा की मला मला एकनाथ शिंदेजींनी बोलावून घेतले आणि मला सांगितले की तुम्ही मातोश्रीवर जा, मातोश्रीतल्या सगळ्या खबरा आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला दहा पाच करोड देतो. मान्य करता तुम्ही? बोलने को कुछ भी बोल सकते हैं लोग. फक्त एकनाथ शिंदेजींनी याचं जरा भान बाळगावं की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आहात, त्या मुख्यमंत्री पदाची एक गरिमा आहे. इतकी बालिश आणि इतकी इमॅच्युअर विधानं त्यांच्याकडून अपेक्षित नाहीत आम्हाला. अडचण अशी आहे की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरी की खोटी ही सांगायला आज दिघे साहेब आपल्यात नाही. त्यामुळे दिघे साहेबांच्या नावावर वाटेल ते खपून आपल्या निवडणुकांची पोळी शेकण्याचा जो अत्यंत केविलवाणा प्रयत्न एकनाथ शिंदेजींकडून चालू आहे, याबद्दल त्यांच्या त्या वागण्याबद्दल मला राग येत नाहीये, फार करुणा आणि फार दयाभाव वाटतोय त्यांच्याबद्दल.
ताई, काय वाटतं वैशाली दरेकर?
तुम्हाला का वाटतं की वैशाली दरेकर जिंकून येणार नाही? एक कारण सांगा. एक लक्षात घ्या, शिवसेनेने आतापर्यंत ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय त्याचा देव झालाय. शिवसेनेने कल्पना नरहिरे या अत्यंत ग्रामीण भागात काम करायच्या, ग्रामीण भागातली बाई होती. शिवसेनेने कल्पनाताईंच्या डोक्यावर हात ठेवला, त्या आमदार झाल्या, खासदार झाल्या, राज्यमंत्री पदापर्यंत गेल्या. शिवसेना एकमेव असा पक्ष आहे ज्याने लोकशाहीचा आणि सत्तेचा अर्थ खऱ्या अर्थाने जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. श्रीकांत शिंदे यांचं जे मताधिक्य इथं होतं ते मताधिक्य हे निव्वळ आणि निव्वळ शिवसेना मातोश्री आणि सन्माननीय ठाकरे साहेबांचा डोक्यावर हात होता म्हणून होतो. तो हात निघाल्यानंतर काय होऊ शकतं ते आपण बघालच. आणि इथेच नाही, ते आपण संभाजीनगरमध्येही बघाल, ते आपण सिंधुदुर्गात बघाल, रायगडमध्ये बघाल, जिथे कुठे लढती आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या ते लक्षात येईल की उद्धव साहेबांचा हात डोक्यावर नसेल, मातोश्रीचा हात डोक्यावर नसेल तर काय फरक पडू शकतो.
एक शेवटचा प्रश्न असेल.
मला ना असा मस्का पाव खाल्ल्याचा फील आला एकदम, बन मस्का वगैरे खाल्ल्याचा. म्हणजे किती किती मस्का मारावा, किती मस्करी करावी, त्याला काही मर्यादा आहे की नाही. म्हणजे माणूस जाऊ दे आता, मी काही आता ते स्वर्ग नरकमध्ये जात नाही मी त्याच्यात, पण मला असं वाटतं की चार जूनला आपल्याला कळेल. कारण मला त्यांच्यासारख्या वल्गना करायला आवडत नाही, मला उगाच अशा बाता मारायला आवडत नाहीत. मी फील्डमध्ये काम करणारी कार्यकर्ती आहे. मी फील्डमध्ये काम करताना तिथला कानोसा घेऊन बोलणाऱ्यांपैकी आहे. ठाण्यामध्ये मी स्वतः फिरले, अगदी मीरा भाईंदर असेल किंवा कुठलाही भाग असेल, मीरा भाईंदरमधला भाग असेल किंवा ठाण्यामधला नवी मुंबईचा भाग असेल, एकूण जे काही सगळे एरिया आहेत या सगळ्या एरियांमध्ये ज्या पद्धतीने राजन विचारे साहेबांनी आत्तापर्यंत काम उभं केलेलं आहे, इवन आत्ता या प्रचार यंत्रणेमध्ये मागच्या दहा दिवसात तब्बल एकोणसत्तर सभा, कॉर्नर मीटिंग एकोणसत्तर त्यांच्या कंप्लीट झालेल्या आहेत, तेरा मोठे मेळावे त्यांनी घेतलेले आहेत आणि नऊ सभा येऊ घातलेल्या आहेत. ही एवढी प्रचार यंत्रणा आणि रोज डे टू डेचा मतदारांचा जो कनेक्ट आहे तो सगळा बघता काय कुणाला मस्कऱ्या करायच्यात ते करा. चार जूनपर्यंत सगळ्या प्रकारच्या थट्टा मस्करींना वाव आहे, करून घ्यावे.